त्यापासून लावायचं का? नाही नाही, तसं नव्हे. अ, बाबा, नेमकं काय कारण होतं म्हणून हा मोर्चा अरेंज केलेला होता?
अ, मोर्चा अशासाठी होता की rikshaw पंचायत आणि टेम्पो पंचायतीच्या वतीनं आम्ही पुण्याच्या पोलीस खात्याकडे मागण्या केलेल्या आहेत. आमचे दोन तीन प्रश्न आहेत. एक तर पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी rikshaw चालकांच्यासाठी गणवेश सक्ती एक जानेवारीपासून सुरू केली. दोन, pune महानगरपालिकेने आमचे जे जागोजाग जे बोर्ड्स आहेत थांब्यांचे लागलेले ते उखडायला उखडायची कारवाई सुरू केली. तीन, असं होतं की तिथे जे आमचे टेम्पो मालवाहतुकीचे आहेत, कारण याच्यामध्ये टेम्पो पंचायत आहे, rikshaw पंचायत दोन्ही आहेत. हे जे टेम्पो जड वाहनाला गावात बंदी असल्यामुळे ही जी छोटी वाहनं आहेत, ही छोटी वाहनं जी मालवाहतूक करतात, या वाहतूक वाहन वाहनांच्यावर कारवाई पूर्वी होते, पहिल्यापासून होतेच आहे. अपघात नाही काही नाही, पण एकदम आता कारवाई वाढवली आणि एकशे नव्वद दोन कलम लावायला लावून एक हजार रुपये दंड, आता ते कमी करून पाचशे रुपये असं ते त्यांनी सुरू केलं. तर आम्ही त्यांना त्यांना सांगितलं की हे तुम्ही कशासाठी करतात, म्हणजे एकतर गणवेश सक्तीला गणवेशाला आमचा विरोध नाही आहे, पण आम्हाला काहीतरी सार्वजनिक सेवक म्हणून दर्जा मिळाला पाहिजे. रेल्वेचा लाल डगलेवाला सुद्धा लाल डगलेवाला घालतो, पण तो रेल्वेचा लाल डगलेवाला आहे त्याला आयडेंटिटी मिळते. जसं मी सुद्धा पी एम टीप्रमाणे एस टीप्रमाणे बस प्रवाशांची वाहतूक करतो, मला काहीतरी रेकग्निशन असलं पाहिजे म्हणून आम्ही मागणी केली. आता हे प्रकरण वरती चालू आहे हे सगळं माहिती आहे आणि स्वतः पोलीस कमिशनर पुण्याचे आयुक्त हे रिजनल ट्रान्सपोर्ट अथॉरिटीचे सभासद आहेत आणि तिथे बसून ते निर्णय करतात, दराचे निर्णय सगळे तिथे ते करतात. असं असताना हे सगळं चालू असताना सुद्धा ह्यांनी मध्येच एकदम हे येऊन ही जी काही केलं, तर याच्या विरोधात आम्ही मागण्या केल्या की हे पहिल्यांदा तुम्ही आम्हाला सार्वजनिक सेवेचा दर्जा द्या, मग गणवेशाची सक्ती करा. तुम्ही आमची दरवाढी कपात केली. आता आमचं बघा वाईट गोष्ट अशी आहे, रिक्षाचे दर हे पेट्रोलशी निगडीत आहेत. महागाई जीवनावश्यक वस्तूंची एवढी वाढलेली आहे, आम्ही कष्टकरी आहोत आणि त्यामुळे त्यांनी ते एक रुपये आमचा कपात केली, ती आमची कपात तुम्ही देता ती हे करून टाका, आम्हाला जगणं मुश्किल होत आहे. दंडाच्या रकमा वाढवल्यात. तर हा सगळं त्याचं एक छोटं निवेदन तयार करून आम्ही त्यांना जाहीर केलं की तुम्ही जर सक्ती केली तर आम्ही विरोध करू.
महागाई परत वाढलेलीच आहे सगळ्या जीवनावश्यक वस्तूंची. त्याप्रमाणे आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि सांगितलं की तुम्ही सक्ती सुरू केली, त्यात बदल नाही केला तर मग आम्हाला विरोध करायला गेला, आम्ही तुम्हाला भेटायला येतो म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलं. काल त्यांच्याकडे जाऊन त्याची पावतीसुद्धा घेतली, माझ्याकडे सगळं आहे. आज सकाळी आम्ही जमलो आणि निघालो. तर ते म्हणाले की त्यांचे तिथे ते त्या विभागाचे अधिकारी म्हणाले की तुम्हाला तुम्हाला परवानगीशिवाय आम्ही जाऊ देणार नाही. तर म्हटलं परवानगीचा मी अर्ज केला, तुम्ही मला काही नाही असं कळवलं नाही, नाही कळवलं असेल तर मला बंदी हुकूम मोडायचा आहे, त्याच्यानुसार मी मार्ग नाही माझ्यावर काही, म्हणून आम्ही इथून निघालो. त्यांनी आम्हाला अटक केली त्यामुळे आणि आम्ही इथं आलेलो आहोत, दुसरं काही नाही. त्या मुद्दा असा आहे की पोलिसांचा हा अतिरेक आहे असं माझं स्वतःचं मत आहे. त्या माझी अटक हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे, पण लोकशाही मार्गाने आधी बरं मार्ग मार्ग आखून देऊन कोणत्या मार्गाने आम्ही येणार, किती वाजता येणार, काय करणार हे सर्व आम्ही त्यांना क दरवेळा कळवतो. कारण आता हे न मला काही ते नवीन नाही आहे, म्हणजे काही तसं अजून काय करायचं आहे. परंतु अशा शांततामय निदर्शनांना सुद्धा इतकी बंधनं घालून ठेवायची हे जरा जास्त होतं आहे असं माझं म्हणणं आहे. पण तो प्रश्न माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नाही आहे. अटक होणं हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आम्ही मांडलेले जे प्रश्न आहेत हे प्रश्न सुटणार की नाही. तुम्ही महागाई भत्ता पण देणार नाही आणि तुम्ही आम्हाला दारिद्र्यरेषेचं कार्डही देणार नाही, तुम्ही आमच्या त्या कार्डावर काही माल येणार नाही आणि तुम्ही मात्र बंधनं मात्र सारखी घालत राहणार, तर ही काही बरोबर नाही. म्हणून खरे आंदोलन केलेलं आहे. ठीक आहे, मला वाटतं की सरकारला शहाणपण सुचेल असं मी अपेक्षा करतो, याच्यापेक्षा दुसरं काय करणार. ओके, धन्यवाद. मार्ग वेगळा नाही आम्हा मार्ग वेगळा. आम्हीच आमुचे भाग्य विधाते, नाही संत वेगळा नाही आम्हा पंथ वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, कोटी कोटी हे बळकट बाहू, कोटी कोटी हे बळकट बाहू, ममतेचा रथ ओढून नेऊ, ममतेचा रथ ओढून नेऊ, ममतेचा रथ ओढून आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही, आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा.
नेमका काय डिसिजन घेतला, काय झालं त्याच्यामुळे हा डिसिजन घेतला?
नाही, डॉक्टर Baba Adhav यांच्या नेतृत्वाखाली जे rikshaw चालक आणि टेम्पो चालक यांच्या संदर्भात जी कायद्यानुसार जी कारवाई करण्यात येते एकशे नव्वद दोन यासाठी ती करू नये. त्यानंतर जो ड्रेस सक्तीचा केलेला आहे ते करू नये यासाठी त्यांच्या मागण्या आहेत. त्या मागण्या हे करण्यासाठी ते आज मोर्चाने जाणार होते. त्या संदर्भात त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की ह्या ज्या मागण्या ज्या आहेत ह्या शासन अधिकृत आहे, शासनाने मान्य केलं आहे, आमची पोलिसांचं त्याला काही हे नाही, तर त्यांना रीतसर परवाना घ्या आणि मग कायदेशीर तुमच्या मागण्या मागा असं त्यांना सांगितलेलं होतं. आणि त्याप्रमाणे त्यांनी ते परवाना न घेता त्यांनी एकत्र जमले होते. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी तेही शांततेमध्ये आहेत आणि त्यांना त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या रीतसर त्यांना मागण्यासाठी त्यांना दा सांगितलेलं आहे आणि त्यांना आम्ही शांततेच्या मार्गानंतर हे झाल्यानंतर आम्ही एक कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये असे सांगून त्यांना आम्ही रिलीज करणार आहोत.
Thank you sir.